वाडी पूजेनिमित्त आता पहिलं विहिरीचं पूजन होतं आहे, त्याच्यासाठी सर्व वाडकर आता इथे जागेवाल्याचं नारळ देत आहेत. इथे विहिरीची पूजा होईल, मग पुढे आपण वाडी पूजेसाठी जाऊ.
जागेवर बुवा आम्ही आपल्या दरवर्षीला जशी पाण्याची शांती करतो तशी आज यंदा पण पाण्याची शांती करतो आहे.
बायांचा
बायांचा आहे.
बायांचा दाराला इथे कुठे बायांचा दारा तिकडे ना,
तो जागेवरचा हा बायांचा
इथं हाच हाच आहे बायांचा आहे.
हा बायांचा बायांनी आपली आम्ही जशी शांती करतो तशी इथे शांती करतो.
दोषी असतोच कुठे तू
पाण्याची काय तरी चुकवायला माफ करा आणि पाणी अगदी झरे बिरे चांगले भरपूर होते पाणी विहिरीला आणि असंच पाणी कायमस्वरूपी राहू दे.
त्याच्यावर एक भेटणार नाही असतो म्हणून काय चुकी बिकी झाली क्षमा करा आणि सर्वांना दररोज आणि पाण्याचा चांगला धोधो ठेवू दे असा अर्धा होता अर्धाच कांदी ठेवला
असं काय चूक माग झाली तर माफ करा आणि सर्वांना आनंदात सुखाने ठेवा असा बा आरोप करतो. अर्धा कांदे शब्दा म्हणजे हर हर महादेव. हे घोडे फोड तू आता.
तू दे फोडा फोडा.
तुला नारळ देता काय जरी चुकवायला माफ कर आणि सर्वांना आनंदात सुखाने ठेव आणि पाणी अगदी भरपूर विहिरीला पावसाचा पाणी येईपर्यंत हा पाणी टिकाय पाहिजे चांगला असा अर्ज करतो.
भरपूर लागू दे असा अर्धा होता.
अर्धाला कांदे शब्दाला
तर महादेव.
चला एक गोडा ये फोडायला.
या बाजूला दरवर्षीप्रमाणे आमच्या वाडीला पाणी पुरवणारी विहीर, त्या विहिरीचं आम्ही पूजन इथे करतो.
चला या पाहू इथे. हर ओम नमः शिवाय शांताय पदे नमो नमः. यजमान धारक भाव
गुरूंच्या हस्ते
अजय सीतप पूर्वाभिमुख अखंड भार्या सह
सुवासिनी पूजून नवीन जोडप्याच्या हस्ते हे पूजन आम्ही करतो.
अजय सीतप दोघा उभयता पूर्वाभिमुख गंगा पूजनादि प्रीत्यर्थ जल प्राशन करीत हातावरती पाणी शिंपडायचं गंग तांब्यावर गंगा माता देवताभ्य नमः. गोमूत्र घाला पाण्यामध्ये. गं गंगा माता देवताभ्य नमः. तांब्याला कुंकू लावा. गंगा माता देवताभ्य नमः. ओम पवित्र पवित्र वा सर्वाय पुनंतव्य पुनंत विश्व तांदूळ टाका तांब्यामध्ये. वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णास्पूर्ण जले समुद्र सरिता दैवे सदा वंदिता. गंगा माते की जय. मंगलमूर्ती मोरया. उजव्या हातावर पाणी घ्या, तामणा सोडा. केशवाय नमः. खाली सोडा. केशवाय नमः, गोविंदाय नमः, मधुसूदनाय नमः, जनार्दनाय नमः, पद्मनाभाय नमः. एक पळी दोन पळ्या पाणी प्यायचं, आचमन करा. ओम शिवाय नमः, उमामहेश्वराय नमः, आत्मलिंगाय नमः, शंकराय नमः. एक ता खाली सोडा प्यायचं, खाली सोडा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हर ओम श्री मन्वंतरे प्रथम चरणे भरतवर्ष भरतखंडे जम्बूदीपे दंडकारणे वीरभद्रावतारे मोर दक्षिणे द्विभागे कृष्णा कोयना वेणू गंगा यमुने श्रीशल्य पश्चिम प्रदेशी महाराष्ट्र देशी कापरे सीतपवाडी निवासी यजमानधारकस्य अजय सीतप अखंड भार्या अक्षता अजय सीतप सर्व ग्रामस्थ सीतपवाडी प्रतिवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे गंगा माता देवता पूजनादी आपण म्हणायचं मम आत्मनः आगमोक्त फलप्राप्त्यर्थ ममोपात दुरित क्षयद्वारा आस्मांक सकुटुंबाना सर्व ग्रामस्थ प्रतिवर्षाप्रमाण सालाबादप्रमाण गंगा माता देवता पूजन शुद्धीकरण प्रीत्यर्थ पूर्वाभिमुख शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्लपक्षे द्वितीया पुष्य नक्षत्रे पूर्वाभिमुख महागणपती कुलस्वामिनी ग्रामदेवता स्थानदेवता कुलदेवता प्रधान कलश देवता गंगा माता देवता आह्वयामी स्थापयामी पूजयामी. सगळ्या विड्यांवर सोडा पाहू.
वाडीच्या विहिरी पूजनासाठी अ, सर्व वाडीतली मंडळी, लहान मुलांनी इथे आलेले आहेत अ, आणि त्या बाजूला गुरुजी अ, वाडी पूजेच्या निमित्त vihiriche pujan करत आहेत. आणि ह्या माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, इकडे अ, विहिरीचं पूजन चालू आहे. जे दरवर्षी आम्हाला विहिरी विहिरीतून वाडी वाडीला पाणी पुरवलं जातं, त्याचं पूजन म्हणून आम्ही वाडी पूजेनिमित्त विहिरीचं पूजन करतो.
नमो नमः. किती कन्या? तीन दोन चार सात ना. सप्तकन्या देवताभ्यो नमः. हर ओम. तसं कुंकू लावा सांगा वहिनीला. हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. पुनंत मध्ये पुनंत विश्व भूतानी. लावा हळद कुंकू. सप्तकन्या देवताभ्यो नमः. हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. ताट इकडे हा. पुन्हा लावा हळद कुंकू. हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. पुनंत मध्ये पुनंत विश्व भूतानी. कानाला नका देऊ, कानाला नाही, काना सोडून द्या.
सात कन्यांचं पूजन इथे
हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. पुनंत मध्ये पुनंत विश्व.
केलेलं आहे.
डोक्यावर ठेवा, डोक्यावर पडला नाही पाहिजे तुमच्या. सप्तकन्या चतुर्थकन्या देवताभ्यो हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. पुनंत मध्ये पुनंत विश्व भूतानी. फुल ठेवा डोक्यावर, नंतर घालतील त्या दिसाय तुमचा फोटो काढतील ना ते. सप्तकन्या देवताभ्यो नमः. हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः.
पडून देऊ नका.
हा, अरे ह्याचा मुलीचा फोडून फोटो घ्या एक.
हो हो.
आणि तुम्ही झाले का? पुन्हा एकदा अगरबत्ती ओवाळा त्यांना. हे घ्या. सप्तकन्या देवताभ्यो नमः. हर ओम नमः शिवाय शांताय पते नमो नमः. हा, तुम्ही फिरवा. आगमनादि देवानागमनादि गुरुवेगंत श्रावयामि.
वाडीच्या विहिरीचं पूजन झालेलं आहे, गंगा मातेचं पूजन झालं आहे आणि या बाजूला कन्यापूजनसुद्धा झालेलं आहे. आणि आता गुरुजींनी आरती करायला सांगितले, तर चला आता या आपल्या विहिरीच्या आरतीला सुरुवात करूया.
तारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदय विरद्धं भवं भवामि सहितं नमामि.
उभी राहा पोरांनो, उभी राहा आता.
कर्पूरदीपे नीरयामि.
रूपाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन त्रिमान कामनापूर्ती जय देव जय.
हर ओम नमः.